बुधवारी रात्री वादळी वाऱ्यामुळे रांजणगाव शेणपुंजी इथे विजेचा खांब कोसळला. यावेळी महावितरण कर्मचाऱ्यांनी तात्काळ वीज पुरवठा बंद केल्यानं कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. रांजणगाव शेणपुंजी गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर बुधवारी रात्री वादळी वाऱ्यामुळे एक विजेचा खांब कोसळला. महावितरण कर्मचाऱ्यांनी ही माहिती मिळताच तात्काळ हजर होऊन येथील वीज पुरवठा बंद केला. यामुळे या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. कर्मचाऱ्यांनी नागरिकांचा रोष लक्षात घेऊन गुरुवारी दिवसभर काम चालू ठेवून इथे नवीन पोल उभारून वीज पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न केला.
रांजणगाव शेणपुंजीमध्ये काल वादळी वाऱ्यामुळे मुख्य रस्त्यालगतची विद्युत वादळी वाऱ्यामुळे खांब पडला. विद्युत तारेचा LTचा खांब पडला आणि तो आम्ही
LT. माहिती मिळतात.
आम्हाला रात्री लगेच माहिती मिळताच आम्ही ते लगेच हजर झालो आणि विद्युत पुरवठा बंद केला आणि नंतर मग आम्ही सकाळी लगेच काम हाती घेऊन त्या कामाचे पोल ते व्यवस्थित लावून सने इथे सुदैवाने कुठलीही अशी हानी, जीवितहानी झालेली नाही.
जीवितहानी झालेली नाही.